आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बुलढाण्यात महायुतीचे प्रतापराव जाधव विजयी. Buldhana Loksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांनी बुलढाणा मतदारसंघातून विक्रमी विजय साकारला आहे. सुमारे 29,376च्या फरकाने त्यांनी हा विजय मिळवला आहे. ते विजय झाले असले तरी त्यांच्या विजयाची अधिकृत घोषणा होण्यास अजून वेळ आहे. Buldhana Loksabha मतदारसंघात महायुतीचे प्रतापराव जाधव विजयी. प्रतापराव जाधव यांची कार्यकर्त्यांनी काढली मिरवणूक, फटाके फोडून डीजेच्या तालावर निघाली मिरवणूक. Buldhana Loksabha मतदारसंघाचे खासदार म्हणून प्रतापराव जाधव चौथ्यांदा प्रतिनिधित्व करणार आहेत. आज झालेल्या मतमोजणीत प्रतापराव जाधव यांनी विरोधकांना वरचढ होऊन देण्याची एकही संधी दिली नाही. पहिल्या फेरीपासून प्रतापराव जाधव आघाडीवर होते, ती आघाडी त्यांनी शेवटपर्यंत कायम ठेवली. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार नरेंद्र खेडकर दुसऱ्या क्रमांकावर आहेत. प्रतापराव जाधव यांच्या विजयामुळे जिल्हाभरातील शिवसेना भाजपच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष सुरू केले. ठिकठिकाणी फटाके फोडून पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात येत आहे. दयालसिंग चव्हाण, बुलढाणा.
भाऊ, पहिली प्रतिक्रिया.
तुम्ही निवडून आलात भाऊ.
मी याच्या अगोदरही आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्व आमचे जे काही आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, कार्यकर्ते असतील, विशेष करून आमच्या महिला बचत गटांच्या महिला असतील, या सगळ्यांनी जी काही मेहनत मागच्या निवडणुकीच्या काळामध्ये घेतली, खऱ्या अर्थाने या सगळ्यांच्या परिश्रमाचं हे यश आहे. आणि मी अगोदरही सांगितलं होतं की Buldhana Loksabha मतदारसंघ हा महायुतीचा गड होता, बालेकिल्ला होता आणि तो गड आज सगळ्यांच्या मेहनतीनं तो कायम राहिलेला आहे.
भाऊ पण दिसतोय.
मी आता बाहेरचे काही अंदाज घेतलेले नाही किंवा पाहिलेले नाही, पण एकंदरीत नरेंद्र मोदीच पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील एवढं मात्र नक्की.
हो, खऱ्या अर्थानं जे आहे आपल्या विरोधात जे नाराजी लाट आहे हे असल्याचं बोललं जात होतं, परंतु पहिल्या फेरीपासूनच आपण आघाडीवर होतात. मतमोजणी दिवशी काही मनामध्ये धाकधूक होती?
नाही नाही, पहिल्या दिवसापासूनही आम्ही कॉन्फिडंटमध्ये होतो की विजय आमचाच होणार आणि नक्की बुलढाणा जिल्ह्यातली जनता हे आपल्यालाच आशीर्वाद देणार याचा मला पूर्ण विश्वास आहे.
अतिशय ताकद.